हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर बघू शकता किती छान असा ठेचा बनवलेला आहे. याला कोणी खरडा पण म्हणतात आणि ठेचा पण म्हणतात. आमच्या गावाकडे याला ठेचाच म्हणतात. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे साईडला पण दिलेलं आहे. मी मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं, लसूणच्या सात आठ पाकळ्या, एक चम्मच छोटा चम्मच पोहे खायचा आपला तीळ आणि छोटा चम्मच शेंगदाणे, कोथिंबीर खूप सारी, मीठ आणि थोडं तेल लागणार आहे आपल्याला, ऑइल. तर असं दगडी खलबत्ता घ्यायचा, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कढईत पण त्याला असं हे केलं तरी चालेल, मॅश केलं ग्लासनी असं कढईत तरी चालेल. तर बघू शकता खूप छान असा खरडा तयार होतो. इकडे तर पुण्याकडे खरडा म्हणतात त्याला, तर आमच्या गावाकडे तर याला ठेचा म्हणतात, मिरचीचा ठेचा. तर खूप झणझणीत असा ठेचा तयार होतो. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात, मजेत ना? तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघू शकता छान अशा मिरच्या भाजून घेत आहे मी. आणि खरडा म्हणा किंवा ठेचा म्हणा, हा जेवणात जर असेल ना तर जेवणाची चव एकदम म्हणजे अशी झणझणीत होते. तर बघू शकता मी आता मिरच्या भाजून झालेल्या आहेत. त्यानंतर मी लसूण ॲड केलेलं आहे आणि थोडं तेल जास्त घ्यायचं, म्हणजे वरून आपल्याला जेव्हा आपण ठेचा खात जेवताना घेणार ना तेव्हा तेल टाकायची गरज पडणार नाही आपल्याला वरून, असं वरतून आपण घेतो ना तसं. तर बघू शकता तीळ पण ॲड केलेले आहेत मी आणि शेंगदाणे पण ॲड केले. छान याला पण असं खुरपूस भाजून घेऊ आणि छान असं खुरपूस भाजले ना की काय करायचं, थोडं जिरं नंतर ॲड करायचं, नाही नाहीतर काय होते, जिरं जर आपण पहिले टाकलं ना तर ते जिरं जडते आणि जिरं जडलं ना तर मग थोडं पोट दुखायचे चान्सेस असतात, म्हणून मग जिरं हे लास्टला टाकायचं. आणि छान असं भाजून झालेलं आहे. तर हे दगडी खलबत्ता घेतलेला आहे मी आणि सगळं आपल्याला मिश्रण याच्यात काढून घ्यायचं आहे छान असं. आणि काय करायचं, आपल्याला याला जास्त असं बारीक नाही काटा कुटायचं, नॉर्मल असं आबडधोबड कुटायचं आहे. तर आमच्या इकडे याला आबडधोबडच म्हणतात, असं जाडसर ठेवलेलं की. तर असं थोडंसं मीठ घ्यायचं, मीठ कमीच वापरायचं, काही खारट झालं तर ऑप्शन नाही आणि थोडं कमी झालं तर वरून घेता येते. तर बघू शकता छान असं बारीक करून घ्यायचं फिरवत फिरवत असं आणि चम्मचचा यूज करायचं, हात वापरायचे नाही, हाताने काय होणार खूप आग होते. तर बघू शकता छान असं साईड साईडने असं हे करायचं, याला कुटायचं, त्यांना काय होणार छान असं आपलं एकसारखं कुटल्या जाणार आणि छान असा खरडा रेडी होणार आहे. तर खरडा बनवायला काहीच वेळ लागत नाही, दोन मिनटात खरडा बनव म्हणजे ठेचा बनवून होतो आपला.